जैवविविधतेने नटलेल्या कोकणात निसर्गाने भरभरून दिले आहे, परंतु माणूस त्याची भूकही भागत नाही. म्हणूनच आता नदीवरील वाळू उपसा करून निसर्गाचा ऱ्हास करण्याचा प्रयत्न प्रकर्षाने सुरू आहे. अनेक स्थानिक जागृत नागरिकांनी याबद्दल आवाज उठवला आहे, परंतु त्याकडे कानाडोळा करीत वाळू माफियांनी मात्र त्यांचा वाळू उपसा भारदस्तपणे सुरूच ठेवला आहे. तो अद्याप थांबलेला नाही. आता यात महसूल विभागही जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. याचाच दुष्परिणामाच्या विविध घटना समोर येत आहेत. महाड तालुक्यातील वहूर गावा हद्दीत अनधिकृतपणे वाळू उपसा करण्यासाठी गेलेल्या पोकलेनला सावित्री नदीत जलसमाधी मिळाल्याची घटना ताजी असतानाच चिपळूणमध्ये वाळू माफियांकडून महिला पत्रकारांवर जीवघेणा हल्ला झाल्याचेही वृत्त समोर येत आहे.
काल मला समजलं की वाळू उपसा जोरात चालू आहे. मी तहसीलदारांना फोन केला की इथे वाळू उपसा चालू आहे. नंतर तहसीलदार म्हणाले, मी माझ्या माणसांना पाठवतो. तर त्यांची माणसं तिथे हजर होतीच, भरारी पथक. त्यानंतर हे वाळूवाले आले, ते गणेश भावेकर वगैरे, आणि मला म्हणाला, तुला मी दाखवतो थांब. माझ्या पोटावर बसला आणि मला मारहाण खूप, तिघे चौघेजण होते, त्याने मला मारहाण केला नाही.
नेमकं कशी मारहाण करायला सुरुवात?
कारण गणेश वालेकर आला, मला नाहक शिवी दिला, माझे केस धरला नाही आणि मला खाली पाडून मला लाथा बुक्क्या मारून माझ्या पोटावर बसला आणि पोटावर बसून म्हणतो, माझ्यावर कर्ज एवढं आहे आणि तू रांड सांगून ऐकत नाहीस, असं बोलून त्याने माझ्या गळ्यातलं वगैरे ओढून घेतलं आणि मला तुडव तुडव तुडवलं आणि दोघा तिघांनी. बाकी तिघेजण कोण होते ते मला माहिती नाही. नंतर त्या महिला आल्या, महिलांनी मला धरून ठेवला नाही आणि त्यांनी मला मारलं नाही.
याबाबत जागृत नागरिकही पुढे होऊन आपली भूमिका मांडत आहेत.
17 मार्च 2025ला भास्कर जाधवांनी विधानभवनामध्ये एक लक्षवेधी उपस्थित केली होती. त्या लक्षवेधीला अनुसरून त्याचं उत्तर म्हणून बावनकुळे साहेबांनी, महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी त्याच्यावर कलेक्टरांना आदेश दिले होते की वाळू माफिया सक्शन पंपच्या माध्यमातून वाळू उपसा करणाऱ्या वाळू माफियांवरती तत्काळ कारवाई करावी आणि जर संबंधित तहसीलदारांनी त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी दिरंगाई केली तर त्यांना तत्काळ निलंबित करावं, अशा प्रकारचे आदेश महसूल मंत्री साहेबांनी काढले होते. त्या अनुषंगाने खेड, चिपळूण, रत्नागिरी या ठिकाणचे जे खाडीपट्ट्यातले जेवढे सक्शन पंपच्या माध्यमातून वाळू उपसा होत होता तो वाळू उपशाची तात्काळ त्यांनी त्याच्यावर कारवाई करून ते बंद केले. परंतु मला या ठिकाणी प्रश्न विचारायचा होता की महसूल मंत्री साहेब, हे आदेश केवळ त्या जिल्ह्यांपुरता, रत्नागिरी जिल्ह्यातच ते होतं का? रायगड जिल्ह्यातील सावित्री नदी पात्रामध्ये आज 15 एप्रिल 2025 रोजी देखील सक्शन पंपच्या माध्यमातून वाळू उपसा चालू आहे. या खाडीपट्ट्यामध्ये दाभोळ, कोकरे, सापे या ठिकाणचे सक्शन पंपवरती नवीन नवीन सक्शन पंप त्या ठिकाणी आम्ही येत असल्याचे आम्ही बघतो आहोत. त्या संदर्भातले गेल्या महिनाभर तहसीलदार साहेबांना आम्ही सांगतोय की या ठिकाणी अशा अशा प्रकारचे सक्शन पंप तिथे आणले जात आहेत, त्यांचं ट्रान्सपोर्टेशन त्या ठिकाणी आलेलं आहे आणि या खाडीपट्ट्यामध्ये उतरवून ते रेती उपसा करत आहेत. तरी देखील तहसीलदार साहेबांनी त्याच्याबद्दल कुठल्याही प्रकारची दखल घेताना आज ताब्यात दिसलेले नाहीये. हे कार्यालयातून निघाले का त्या वाळू माफिया जे असतात त्यांना फोन केला जातो की आम्ही येतोय, तुम्ही सगळी साफसफाई करून ठेवा. त्या पद्धतीने हे बोटी बिटी सगळे वाळू माफिया वर आणून ठेवतात आणि ती वाळू पूर्ण साफसफाई करून घेतात. तहसीलदार त्यांचे कारवाई करणारे जे अधिकारी येतात ते बघतात या ठिकाणी काहीच नाही, तसा अहवाल बनवून ठेवतात. म्हणजे सर्वसामान्य नागरिकांच्या तक्रारींना कचऱ्याच्या पेटीत टाकण्याचं काम तहसीलदारांच्या माध्यमातून होत आहे.
या दुर्दैवी घटना समोर आल्यानंतर मात्र प्रशासन डोळे झाकून बसले आहे का, की कोणाचा बळी गेल्यानंतरच प्रशासनाला जाग येणार आहे, असा प्रश्न आता अनुत्तरित होत आहे. Bureau report, Janshakti, Mahad.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.